आज आपण आखाड स्पेशल फिश थाळी कशी करायची ही बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चला तर आता आपण साहित्य बघून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मीठ, हा आपला घरचा मसाला आणि ह्यामध्ये आपण खोबरं, पुदिना आणि कढीपत्ता हे वाटून घेतलेलं आहे मिश्रण. आता आपण ह्या मसाल्यांमध्ये मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, गरम मसाला, गोडा मसाला हे वापरणार आहोत. आपण ही पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो सुरमई घेतलेली आहे. ती आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ आपण. कांदा व्यवस्थित ब्राऊन होऊ देऊया, थोडा दोन मिनिटं परतून घेऊया आपण. कांदा किती व्यवस्थित आपला ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले ॲड करू. आपण यामध्ये हळद टाकू, धनिया पावडर, थोडं लाल मिरची पावडर, थोडं गरम मसाला आणि त्यानंतर हा आपला घरचा मसाला हे आपण टाकून आणि ह्यामध्ये जे आपण वाटण वाटलं होतं ते टाकून घेऊया आणि हे दोन मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. ह्यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकू आपण. बघू शकता आपल्या मसाल्याला किती व्यवस्थित असा तेलामध्ये तो परतला गेला आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करू, पण पाणी यामध्ये थंड ॲड नाही करायचे, गरम पाणी करायचे. आपण जे वाटणाचं पाणी होतं तेच टाकून घेऊया आता प्रथम पहिले. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मग त्याची ग्रेव्ही करू शकता, म्हणजे पातळ घट्ट, पण माशाचं कालवण जास्त घट्ट छान नाही लागत, ते पातळच हवंय. तुम्ही बघू शकता ह्याला किती व्यवस्थित उकळी सुटली आहे मसाल्याला. आता आपण ह्यामध्ये फिश टाकून घेऊया. आकाराचे असे आपण फिश आता ह्यामध्ये टाकून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता आता ह्याला किती व्यवस्थित उकळी आलेली आहे. आपली ग्रेव्ही ह्या प्रकारे अशी झालेली आहे बघा. आता आपण ह्याला एक अजून एक उकळी काढून घेऊ. पाच ते सात मिनिटं मासा शिजून देऊया, मग आपली ग्रेव्ही खाण्यासाठी तयार आहे. आता आपण कोळंबीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. मीठ घेतले चवीपुरतं, हा घरचा मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, खोबरं, पुदिना आणि कढीपत्त्याचं वाटण, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा, लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, गरम मसाला आणि गोडा मसाला. आपण कोळंबी आहे बघा अशी प्रकारे व्यवस्थित स्वच्छ करून तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली आहे. झाले आपलं. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित ब्राऊन करून घेऊ आपण, दोन मिनिटं फ्राय करून घेऊया तेलामध्ये. हे पहा आता कांदा व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. त्यानंतर आपण ह्यामध्ये जे हे वाटण वाटलं होतं ते टाकून घेऊया. ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट, थोडंसं मीठ, हे दोन मिनिटं परतून घेऊया. आपण हळद टाकून घेऊया. त्यानंतर मिरची पावडर, थोडी धनिया पावडर, गरम मसाला आणि हा आपला घरचा मसाला. आता आपण हे व्यवस्थित फ्राय करून घेऊया दोन मिनिटं मसाल्यांमध्ये. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला किती व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये कोळंबी फ्राय करून घेऊया दोन मिनिटं. कोळंबी एकदम हलक्या हाताने फ्राय करायची, नाही तर ती तुटू शकते. आता आपण ह्यामध्ये ही आपण कोळंबी व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ आणि हे जरा शिजवून घेऊया थोडीशी. आता पाऊण किलो कोळंबीला आपण दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ही व्यवस्थित शिजवून घेऊया आपण. हे पहा आपण आता अर्धा किलो सुरमई घेतलेली आहे, व्यस-, व्यवस्थित चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक रवा घेतलेला आहे दोन वाटी, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे पाच ते सहा चमचे, थोडंसं मीठ चवीपुरतं, हळद आणि कोथिंबीर. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेऊया, थोडीशी हळद आणि हा सगळा कांदा लसूण मसाला आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हे एकत्र करून घेऊया. हे असं आता आपण एकत्र घेऊया. मासे फ्राय करण्यासाठी जास्त काही साहित्य वापरायची गरज नाहीये, फक्त रव्यामध्ये हे दोन तीन मिश्रण आपण टाकले की मासे व्यवस्थितपणे फ्राय होतात. आता एक लक्षात ठेवायचं, आपण मासे फ्राय करताना नेहमी लोहाची कढई घ्यायची, म्हणजे लोखंडाची कढई वापरायची, किंवा तवा जरी तुम्ही असेल तर लोखंडाचं, त्याच्यामध्ये वेगळीच चव येते. असं प्रमाणात तेल टाकून घ्यायचं. हा मासा असा व्यवस्थित ह्यामध्ये ह्या मसाल्यांमध्ये घोळून घ्यायचा. त्याला पूर्ण व्यवस्थित हे रवा हे जे मिश्रण आपण केलेले आहे ते व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपण दोन तीन पीस असे व्यवस्थित ह्यामध्ये करून घेऊया. हे बघा, आणि हे असे यामध्ये सोडायचे.
आणि हे डीप फ्राय नाही करायचे, हे शेलो फ्राय करून घ्यायचे मासे. हे पहा, आता आपण हे व्यवस्थित एका बाजूनी फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण आता असे दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया. ह्याला व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत हे पलटून फ्राय करायचे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. हे पहा, आपले आता एका बाजूने व्यवस्थित आता फ्राय झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने पण पाच ते सात मिनटं फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे आपली फिश थाळी आता खाण्यासाठी तयार आहे. ही आखाड स्पेशल फिश थाळी आहे. आता त्यामध्ये बघा आपण इंद्रायणी राईस, सुरमईची ग्रेव्ही आहे, सुरमई या माशाची ग्रेव्ही, कोळंबी फ्राय, दोन चपाती. ह्याच्याऐवजी तुम्ही तांदळाची भाकर, ज्वारीची, बाजरीची भाकर कुठलीही खाऊ शकता. त्यानंतर सुरमई फ्राय, कांदा, लिंबू.